Ambajogai शहरामध्ये दिनांक 25, 26 आणि 27 तारखेला, नोव्हेंबर महिन्याच्या 25, 26 आणि 27 तारखेला यशवंतरावजी चव्हाणांचा स्मृती समारोह मोठ्या आनंदात अंबाजोगाईकर साजरा करत असतात. या निमित्तानं परिसरातल्या कलावंतांच्या छायाचित्रांची, चित्रकलेची अद्भुत आणि नाविन्यपूर्ण जे जे आहे ते ते या पद्धतीनं स्मृती समारोहाला भेट देणाऱ्या मंडळींना पाहण्यासाठी अशी प्रदर्शनी लावली जाते. हे सगळं अद्भुत वैभव आपण या प्रसंगी पाहतो आहोत. Ambajogai शहराचं आणि महाराष्ट्र, भारत आणि अवघ्या विश्वाचं वैभव म्हणावे असे आदरणीय त्र्यंबक पोखरकर गुरुजींची ही सगळी चित्र आहेत. Ambajogai शहरामध्ये जिल्हा परिषदेच्या कन्याशाळेमध्ये आदरणीय सरांची कारकीर्द राहिली. विद्यार्थिनींना शिकवत असताना शाळेच्या बोर्डावरती मोरांची, पक्ष्यांची अतिशय सुंदर चित्र आदरणीय सर काढत. ही एक अद्भुत कला त्यांनी फार निष्ठापूर्वक त्यांच्या लादणीमध्ये बसून जोपासलेली आहे. त्याबद्दल आपण जाणून घेऊयात.
मोठ्यानं बोला.
आदरणीय पोखरकर सरांचा या त्यांच्या चित्रकलेबद्दल, अभिनव आगळ्या वेगळ्या चित्रकलेबद्दल आपण जाणून घेऊयात. सर, ही सगळी चित्र रंगसंगती की कुठल्या कुंचल्यानं काढलेली दिसत नाही आहेत. याचं वेगळं असं वैशिष्ट्य काय आहे?
यामध्ये मी हे जे पेंटिंग केलं ते कोलाज पेंटिंग, मराठीमध्ये याला चिकट चित्र म्हणतात. आणि हे टाकाऊ वस्तूंचा वापर करून केलेले पेंटिंग आहेत सगळ्या.
होय.
त्याच्यामध्ये तांदळाच्या तणसाच्या काड्या मी पूर्णपणे वापरलेल्या आहेत.
होय.
याला रंग वगैरे कुठलाही दिलेला नाही. शेड आणण्यासाठी याला उष्णता देऊन गरम केला आणि त्यामुळं ते वेगवेगळे शेड मला याच्यात मिळत गेलेले.
क्या
ही शेड आणण्याची प्रक्रिया जी आहे ते मला जवळपास 12 वर्ष करावी लागली आहे. म्हणजे 12 वर्षानंतर त्याचा शोध लागला की याला गरम केल्यानंतर वेगवेगळ्या काड्यांना शेड मिळतात.
त्याचे रंग बदलतात. क्या बात है.
सुरुवातीला दोनच रंगामध्ये काड्या मिळायच्या, पांढऱ्या आणि पिवळ्या.
पण त्याच्यामध्ये पेंटिंग वगैरे करता येत नव्हते, पोर्ट्रेट करता येत नव्हता. फक्त शोपीस, पानं फुलं वगैरे, ग्रीटिंग कार्ड असं करता यायचं.
होय.
ह्याच्या पुढे मला जाता येत नव्हतं. मग शेड मिळाल्यानंतर त्याच्यानंतर मात्र मग मी पोर्ट्रेट आणि कंपोजिशन सुरू केले करायला.
होय. ही अवघी चित्रसृष्टी जी तुम्ही उभी केलेली आहे, या चित्रांमधून हवा तो रंग, हवी ती रंगसंगती तुम्ही साधलेली आहे. आणि हा नवा प्रयोग आहे. हा नवा प्रयोग करत असताना परिसरातल्याच तांदळाच्या, गव्हाच्या तणसापासून ते भाजून त्या सगळ्या रंगछटा तुम्ही मिळवलेल्या आहेत.
हां.
ही फार मोठी तपश्चर्या आहे गुरुजी.
हं, हं.
आणि अशा सगळ्या तपश्चर्येमुळं
सर, फक्त तांदळाच्या आणि गव्हाच्याच नाही, तर मुकुंदराज, रेणुकाई, डोंगरामध्ये फिरून पाहिजे त्या पद्धतीच्या वनस्पतीच्या काड्या असतील किंवा त्यांना पाहिजे त्या पद्धतीचं हे येण्यासाठी जे काही लागतंय मटेरियल ते त्यांनी कष्टपूर्वक मिळवून हे तयार केलेलं आहे.
होय. क्या बात है. हा. होय. वा. आणि ही सगळी अद्भुत चित्रसृष्टी पाहत असताना ही सगळी प्रदर्शनी आपण मुंबईला सुद्धा कला दालनामध्ये लावलेली होती, त्याच्यात तो अनुभव कसा आहे?
हां. मुंबई जहांगीरला माझं पहिलं प्रदर्शन 2005मध्ये लागलं तिथं.
जी.
7 दिवसासाठी कालावधी असायचा आणि प्रतिसाद खूपच चांगला मिळाला आणि प्रतिकूल परिस्थिती होती पण मुंबईमध्ये त्या वर्षी पाणी पण शिरलेलं होतं.
होय. क्या होय.
ते तरी पण माझ्या प्रदर्शनाच्या वेळेला भरपूर गर्दा वगैरे होता.
क्या
प्रतिसाद चांगला मिळाला. सेलिंग पण चांगली झाली.
वा वा वा. की कुठलाही कलावंत असो, आपला एक इतिहास मागे ठेवून जात असतो. ही चित्रसृष्टी आपण Ambajogai च्या वैभवामध्ये नव्हे, एकूण चित्रकलेच्याच वैभवामध्ये फार मोठी आगळी वेगळी भर घालणारी गोष्ट आहे. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना चित्र शिकवत असताना ही कला शिकलेली काही नवी पिढी निर्माण होऊ शकलेली आहे काय?
हं. कोलाजमध्ये ना?
हां, नाही, ही जी काही चित्र आपण काड्यांच्या मदतीनं बनवलेली आहेत,
हो. हां. मग या पद्धतीचे करणार नाहीत कोणी.
हां, पण तशा पद्धतीचा इंटरेस्ट कुणी दाखवला नाही.
हां, पण हां, पण या माध्यमामध्ये वगैरे करू शकतात.
तेच म्हणलं.
कोणीकडं धरलंय तुम्ही? तर या माध्यमातून पुढे येऊ घातलेले.
हां, या माध्यमाचा वापर करून ते रचनाचित्र, कंपोजिशन किंवा पोर्ट्रेट नवीन पद्धतीने, चांगल्या पद्धतीने
हां हां हां.
म्हणायला तुम्हाला खुणवायला.
करू शकतील.
क्या बात है.
आम्हाला आपल्या या कलाविश्वाचा
पण याला फार वेळ द्यावा लागतो.
एखादं चित्र तयार होत असताना साधारण कालावधी किती लागतो?
हो, एका पेंटिंगला बरं का जवळपास 1.5 ते 2 महिने मला द्यावं लागतं.
क्या बात है.
हो.
नाही, खूप डेडिकेशन आहे.
मोठे पेशन्स.
दोन बाय अडीचची.
खूप डेडिकेशन आहे.
फार संयमाचं काम आहे.
म्हणजे तेवढं काय.
रोज 7-8 तास काम केलं तरी एवढा कालावधी लागतो ते त्याला.
क्या बात है. नाही, याच्यामध्ये गुरंढोरं आहेत, पशुपक्षी आहेत, माणसं आहेत, स्त्री पुरुष आहेत, इवन दैवतांची देवतांची सुद्धा सृष्टी तुम्ही याच्यामध्ये चित्रबद्ध केलेली आहे. कुठल्याच स्वरूपाचा भेदभाव या चित्रांमध्ये दिसत नाही. एकूण माणुसकी, मानवता या सगळ्या गोष्टी आपल्या कलेतून आपण जोपासल्या. Ambajogaikar म्हणून आम्हाला आपला अभिमान वाटतो. धन्यवाद सर.
सुंदर. एक
हा?
सुंदर.
एक फोटो घ्या.